असेल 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 गाडून टाकायचा या गद्दाराला जर त्याच्या घरी ठाण्याला बसवायचा तर उद्धव साहेबांना मुख्यमंत्री केल्याशिवाय पर्याय नाही एक मताने इतिहास घडत असतो खरंतर अटल एक मताने बिहारी एकमता आणि एक मताने काही गडबड होऊ नये उद्धव साहेबांच्या मुख्यमंत्री पदाच्या कार्यकाळाला काही अडचण येऊ नये म्हणून आम्ही सर्व शिवसैनिकांची समजूत घालून एक निर्णय घेतला की या शहापूर विधानसभेतून पांडुरंगजी बरोरा साहेब यांना आपण महाविकास आघाडीतर्फे निवडून देऊया आणि उद्धव साहेबांना पुन्हा मानाने वरच्या बंगल्यावर पोचूया खर तर पांडरंग बरो सांगायचं झालं सा तर एक कार्यकुशल नेतृत्व म्हणून मी त्यांना विरोधी पक्षात असतानाही द्यायचो कारण या तालुक्यामध्ये अनेक लोकाभिमुख प्रकल्प पांडुरंगी बरो साहेब यांनी आणले आपण किनवली रस्ता असेल आमचा वाचाळा डोळखाम रस्ता असेल या अनेक रस्ते अन्युटी हायब्रीड मधन राज्यातून त्यांनी खेचून आणले काही मोजक्या मतदारसंघात ती कामं मिळाली त्यात पांडुरंग बरुराव साहेब विरोधी पक्षात असताना सुद्धा त्यांनी निधी खेचून आणला भावली सारखी योजना त्यांनी एकदम धन मन धन लावून ती खेचून आणली आणि त्याचं पाणी आरक्षित केलं खर तर पांडुरंग बरुराव साहेबांनी अतिशय योग्य निर्णय घेतला होता की हा बस पोर्ट आपला अत्याधुनिक झाला पाहिजे इथं एक प्रशासकीय इमारत झाली पाहिजे परंतु दोन हजार एकोणीस मध्ये पराभूत झाल्यानंतर दोन हजार एकोणीस मध्ये पराभूत झाल्यानंतर त्या योजना रखडल्या गेल्या आज समोरील उमेदवार जे आमदार आहेत ते सांगतात आम्ही या बजेट मधनं एवढा निधी आणला त्या बजेट मधनं एवढा निधी आणला आम्ही हे केलं ते केलं आमदार निधी आणणारा तर असावाच पण निधी आणल्यानंतर ती कामं पूर्ण करणारा पण असावा म्हणून मी तुम्हाला आवाहन करतो तमाम शिवसैनिकांना आवाहन करतो की आज तुम्ही राष्ट्रवादीच्या आपल्या बांधवांसोबत एक पाऊल पुढ्यात आता चार ते पाच दिवस राहिलेले आहेत त्याच्यामुळं घात होऊन देऊ नका आपण राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांच्या दोन पावलं पुढे राहा आणि पांडरंग बोराणा या विधानसभेवर तुम्ही बौगोस मताने विजयी करा असं आवाहन मी तुम्हाला करतो खरंतर एक गोष्ट इथं नमूद करू इच्छितो की बाहेरचा एक नेता येतो आणि आमच्या भूमिपुत्राला सांगतो की त्याला सरपंचही होत देणार नाही अरे तुमची काय हिंमत आहे या तालुक्याने ठरवलं तर या पाटूंबरोबरांना आमदार केल्याशिवाय राहणार नाही एवढी तुम्हाला ख्वाही देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र नक्कीच